Audio Jungle.
मिरज एस टी bus स्थानकात एस टी बसमध्ये चढत असताना प्रवासी महिलेची सुमारे पावणे तीन ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी चोरीस गेल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसात फिर्याद देण्यात आली असून महात्मा गांधी चौक पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पावणे तीन वाजण्याच्या सुमारास मिरज शहर एस टी स्थानक परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी कांचन भाऊसाहेब चौगले, वय अठ्ठावन्न, राहणार वारणानगर, तालुका पन्हाळा यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. येथून त्याची दोन ग्रॅम सातशे पन्नास मिली वजनाची सोन्याची अंगठी चोरीस गेली आहे. सुमारे चौदा हजार सातशे पन्नास रुपये किमतीची सोन्याची अंगठी चोरीस गेल्याची नोंद पोलिसात झाली आहे. मिरज एस टी स्टँड परिसरात बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्याने त्यांची अंगठी चोरून नेल्याची फिर्याद त्यांनी पोलिसात दिली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.